नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंचं लग्न सात वर्षापासून, म्हणजे त्या खूप प्रयत्न करत होत्या पण ते ठरतच नव्हतं, कुठेच होत नव्हतं. पण परमपूज्य गुरुमाऊलींकडून दिंडोरी येथे जाऊन त्यांनी सेवा घेतली आणि म्हणजे त्यांनी मोठ्या ज्येष्ठ सेवेकऱ्यांना प्रश्न विचारला होता की ताई खूप प्रयत्न करतो पण विवाहाचा प्रश्न सुटत नाहीये, काय करावं? तर त्यांच्या ज्या काही आयुष्यामध्ये अडचणी होत्या त्या अडचणींवर त्या ताईंना सेवा देण्यात आली आणि त्या ताईंनी आणि त्यांच्या आईंनी ती मनापासून केली आणि जो सात वर्षाचा प्रश्न होता लग्नाचा तो तीन महिन्यामध्ये सुटला. खरंच म्हणजे हा अनुभव जो आहे तो अतिशय विलक्षण आहे. हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की जेव्हा म्हणजे मी स्वामींच्या सेवेमध्ये नव्हते तेव्हा मला कळत नव्हतं की खरंच स्वामी महाराज कोण आहेत आणि मी त्यांच्यावरती का विश्वास ठेवू. पण मी बऱ्याच जणांचे असेच स्वामींचे अनुभव ऐकायचे, स्वामींचे व्हिडिओ पाहायचे आणि मला पण कुठेतरी असं वाटायचं की बाबा मी खूप म्हणजे दिसायलाही काही कमी नाही आहे, त्याच्यानंतर पैसा म्हणजे कमवतही आहे, तरी पण माझं लग्न का जमत नाही आहे. पण काही अडचणी होत्या, काही आपले प्रारब्ध असतात, ते प्रारब्ध म्हणजे त्या प्रारब्धाची भोग भोगल्याशिवाय आपल्याला कोणतीच गोष्ट लवकर मिळत नाही. तसंच ह्या ताईंच्या बाबतीमध्ये झालं. त्यांनी स्वामींचे व्हिडिओ ऐकून ऐकून त्यांनाही असं वाटलं की मी पण जर केंद्रामध्ये हा प्रश्न विचारला, स्वामींच्या दरबारामध्ये जर हा प्रश्न विचारला तर माझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर त्या ताईंनी हा प्रश्न मोठ्या ज्येष्ठ सेवेकऱ्यांना विचारला आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने त्यांना ती सेवा देण्यात आली आणि ती सेवा त्यांनी मनोभावे केली. आणि खरंच म्हणतात ना, जी मी कधी कल्पनाही केली नव्हती अशा गोष्टी माझ्या आयुष्यात घडायला लागल्या. तर त्या ताई सांगतात की जानेवारीमध्ये मी ते सेवा करायला सुरुवात केली होती आणि जानेवारीपासून ते तीन महिन्यात म्हणजे मार्चपर्यंत माझी ती सेवा पूर्ण झाली आणि आज ह्या मेमध्ये चौदा मेला माझा विवाह झाला आणि अशा मुलाशी झाला की जो स्वामी भक्त आहे. बघा, स्वामींनी पण अशा मुलाशी गाठ बांधून दिली जो स्वामींची सेवा करतो, स्वामींना मानतो आणि जो स्वामींचा भक्त आहे, अशा मुलाची सेवा करून दिली, सॉरी अशा मुलाशीच विवाह लावून दिला. आणि आज त्या ताई खूप म्हणजे आनंदी आहेत, सुखी आहेत, समाधानी आहेत. तर त्या ताई पुढे जाऊन सांगतात की मी रक्षाबंधनानिमित्त घरी आलेली होती, माहेरी आलेली होती, तेव्हा मी म्हणजे मला ज्या ताईंनी सेवा दिलेली होती त्या ताईंना मी खरंच मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने अतिशय उत्साहाने आणि म्हणजे एकदम आनंदाने त्या ताईंना ताईंनी त्यांचा अनुभव सांगितला सेवेकरी ताईंना. आणि त्या ताई म्हणजे सांगत होत्या की खरंच स्वामींनी जे अशक्य होतं ती गोष्ट शक्य करून दाखवली. मी कधी कल्पनाही केली नव्हती की मला इतकं चांगलं स्थळ मिळेल आणि स्वामींची सेवा करण्याचं म्हणजे भाग्य मला सासरीसुद्धा मिळेल म्हणून. खरंच ही सगळी स्वामी कृपा आहे. आणि परमपूज्य गुरुमाऊली जी सेवा देतात ती जर आपण मनापासून केली तर नक्कीच आपल्याला त्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही, कारण स्वामींची लीला अगाध आहे. माझ्या आयुष्यामध्ये काय अडचणी होत्या, काय म्हणजे कशामुळे माझा विवाह अडला होता हे फक्त स्वामींना माहिती होतं. आणि स्वामींना हे माहिती, तेच अडथळे मी स्वामींच्या सेवेमधून स्वामींनी माझ्याकडून दूर करून घेतले आणि माझा विवाह चांगल्याच घरामध्ये झाला, चांगल्या मुलाशी झाला. खरंच आपण म्हणतो खूप पैसा पाहिजे, खूप प्रॉपर्टी पाहिजे, पण ह्या पैसा, प्रॉपर्टी किंवा असे धन दौलत संपत्तीपेक्षा आपल्याला सासरची माणसं चांगली मिळणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यापेक्षाही नवरा मुलगा जो असतो तो मिळणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण त्याच्यासोबत चोवीस तास राहणार असतो. आपलं आयुष्य प-, प्रत्येक, प्रत्येक गोष्ट आपली त्याला माहिती असते आणि त्याच्यातूनच आपल्याला तो किती आधार देतो, किती सपोर्ट करतो आणि तो कशा पद्धतीचा आहे हे आपल्याला समजून जातं. आणि तशा सिच्युएशनमध्ये जर तो आपल्याला सपोर्ट करत असेल, आपल्यावर भले कोणतीही चांगली आणि वाईट सिच्युएशन येऊ द्या, तशा सिच्युएशनमध्ये सुद्धा तो जर आपल्यासोबत उभा राहत असेल तर नक्कीच तो खरा चांगला जोडीदार मानला जातो. आणि खरंच अशा मुलाशी विवाह करायला आपलंही नशीब पाहिजे. आणि खरंच स्वामींची सेवा केल्याने कधीच कोणाचं वाईट होत नाही हे मी ठामपणे आणि निश्चितपणे सांगते, कारण स्वामींनी मला खूप मोठा अनुभव दिलेला आहे की जे माझं सात वर्षापासून मी खूप म्हणजे खूप फ्रस्ट्रेट झाले होते, विवाह जमत नव्हता आणि त्याच्यासाठी तर स्वामींनी मला अगदी तीन महिन्यामध्येच मा-, माझा विवाह खूप चांगल्या घरामध्ये करून दिला. हे मी तुम्हाला का सांगते, कारण हा खरंच खूप आणि सत्य अनुभव आहे. प्रत्येकाच्या आजच्या जवळजवळ पिढ्यांमध्ये साठ ते सत्तर टक्के लोकांचा हाच प्रश्न आहे की ताई आमचा विवाह होतो पण आमचं, अ, पटत, अ, एकमेकांशी पटत नाही, नेहमी भांडणं होतात किंवा सासू सासऱ्यांशी पटत नाही किंवा कशा ना कश कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून नेहमी खटकत राहतं आणि, अ, नेहमी खटकत राहतं आणि घरामध्ये सुद्धा कोणाशीच जमत नाही, नंतर डिवोर्सपर्यंत जातं, खूप टोकाला भांडणं जातात. ह्या अशा गोष्टी घडू नयेत म्हणून आपण स्वामींची सेवा मनापासून केली पाहिजे. स्वामींना फक्त एकच प्रार्थना करा की माझ्यासाठी जो योग्य आहे, जो योग्य जोडीदार असेल त्याच्यासोबतच माझं लग्न जुळू द्या. बघा तुमचा संसार सुखाचा झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा जो जोडा आहे तो शेवटपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमच्या दोघांवरती सुद्धा स्वामींची कृपादृष्टी असते, स्वामींचं संरक्षण कवच असतं आणि नेहमी तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही मनापासून एकदा तरी स्व-, श्री स्वामी समर्थ म्हणा, नक्कीच तुमच्या हाकेला स्वामी धावून आल्याशिवाय राहणार नाहीत. खरंच स्वामींची लीला ही अगाध आहे. जेव्हा आपण स्वामी सेवेत असतो आणि स्वामींच्या नामस्मरणात असतो तेव्हा कुठलंही संकट आपल्याला जड वाटत नाही किंवा त्या संकटाची झळसुद्धा स्वामी महाराज आपल्याला लागू देत नाहीत. कारण आपण स्वामी सेवेत असतो आणि आपल्याला ते संकट खूप म्हणजे एकदम फुलासारखं वाटतं ते आपण, कारण स्वामी आपल्याला त्या संकटाची झळ सुद्धा लागू देत नाहीत. म्हणजे बघा, स्मरण करताच सुम-, समोर उभा राहतो ना, ते दत्त महाराज असतात, सा-, स्वामी महाराज असतात. जो संकटे तुमच्यापर्यंत पोहोचण्याआधीच तुमच्या मदतीला धावून येतो ते दत्त महाराज असतात, ते स्वामी महाराज असतात. भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घालतो ते दत्त महाराज असतात. सुखदुःखाच्या पलीकडे जो आहे तो दत्त, जो त्रिगुणात्मक आहे, उत्पत्ती स्थिती लय ज्यांच्या अधीन आहे ते दत्त महाराज असतात, स्वामी महाराज असतात. तेहतीस कोटी देवी देवता त्याच्यामध्ये आहे ते दत्त महाराज असतात, स्वामी महाराज असतात. बघा, खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामींबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असतं. चालाकी चार दिवसच चमकते, पण इमानदारी ही आयुष्यभरच आयुष्यभर टिकतं. चार वेदांचा अर्थ नाही समजला तर काही हरकत नाही, पण समजदारी, जबाबदारी, इमानदारी आणि आज्ञाधारी या चार शब्दांचा अर्थ जरी कळला ना तरी मनुष्याचे जीवन सार्थक होते. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करत राहा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक तो इतिहास वाचतात. खरंच स्वामींचे जे को आपल्याला जे काही मोटिवेशनल कोट्स असतात किंवा स्वामींनी जे आपल्याला संदेश पाठवलेले असतात ते कितीतरी लोकांनी आचरणात आणून आपलं आयुष्य सुधारलं पाहिजे. आणि खरंच स्वामींचे जे वचन आहेत, जे संदेश आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण स्वामींच्या अनुभवातून कितीतरी सेवेकरी, लाखो सेवेकरी घडतात आणि स्वामींच्या सेवेत येतात, स्वामींच्या मार्गात येतात आणि आपलं आयुष्य सुखी, समाधानी आणि आनंदाने जगतात. तुम्ही जर स्वामींची सेवा करत नसाल तर तुम्हाला मी ठामपणे सांगेल की तुमचं आयुष्य जर तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंददायी जगायचं असेल तर तुम्ही नक्कीच स्वामींची सेवा करा. तुम्हाला नक्कीच आयुष्यातली जी काही संकट आहे, दुःख आहेत, अडचणी आहेत त्यातून मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.